मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
चिंचाळे तालुका आटपाडी येथील उर्मिलाताई मॅडम यांना पहिल्यापासून शेतीची आवड. बाहेर शहराच्या ठिकाणी उद्योगपती असणाऱ्या मॅडम यांना शेतीची आवड असल्याने त्यांना दोन वर्ष झाली बैलगाडा शर्यतीची आवड निर्माण झाली आहे. भागातील जीवा, अर्जुन आणि राजा या शर्यतीमध्ये टॉप असणाऱ्या बैलजोडीशी आत्ता सध्या करार केला आहे. सुरुवातीला चिंचाळेचा राजा आदतमध्ये सर्वात टॉपला पळत होता. आता दुसऱ्यानंतर त्याचं हे दुसरे मैदान आहे आणि हा राजा नेहमी फायनलच्या गुलालात आहे असं दिसून येत आहे. या राजाने आदतमध्ये पेडगावच्या दोन्ही मैदानात हिंद केसरीचे किताब पटकावलाय. अशा तऱ्हेने फायनलपर्यंत मजल मारणारी टॉपच्या बैलजोडीचे कौतुक आणि या बैलगाडा शर्यतीविषयी असणारी आवड आपल्या शब्दात उर्मिलाताई मॅडम यांनी व्यक्त केल्या. पाहुयात मायभूमी न्यूज ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आहोत कातरखटाव बैलगाडी अड्ड्याच्या इथे. तर इथे चिंचाळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगलीचा एक बैल आहे राजा म्हणून. तर आपण पाहताय हा राजा बैल. तर अ, प्रत्येक मैदानात हा बाजी मारत असतो. या फायनल राऊंडला, क्वार्टर फायनलला, सेमी फायनलला. तर अ, तर इथं मॅडम आहेत आणि त्यांचा हा चिंचाळ्याचा राजा बैल हा प्रत्येक मैदानात घेऊन येत असतात. आज इथे कातरखटाव त्यांची भेट झाली, त्यांच्याकडे जाणून घेऊ आपण. काय सांगाल मॅडम, आपली ओळख सांगा, गाव सांगा.
मी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे.
बर. हां.
या अर्जुन पण आपला आहे, तो पण टॉपला पळतोय आणि हा आता राजा कंदूरचा.
हां.
आणि हे दादा आहेत आमचे पार्टनरशिप राजाचे.
कंदूरचा राजा. हां. म्हणजे तुमचे दोघात पार्टनर बैल बैल बैलमध्ये बैलाची म्हणजे दोघात तुम्ही हा अ, चिंचाळ्याचा राजा म्हणजे मैदानात तुम्ही पळवताय.
हो हो.
तर काय सांगाल, तुम्हाला कशी आवड निर्माण झाली, कधीपासून हे- मग ह्या क्षेत्रात तुम्ही आहे?
दोन वर्ष झाले बैलगाडी क्षेत्रात आहे, पण शेतीची आवड असल्यामुळं, शेतीला संलग्नच असल्यामुळं चला आपला जे स्टाफ आहे, मुलं म्हणली ताई आपण पण गाड्या पळवूया.
बर. हां.
मग अगोदर वादळ म्हणायचं घेतलं, पण ते काय आम्हाला एवढं ते नॉलेज नसल्यामुळं काही सक्सेसफुल झालं नाही.
हां.
त्याच्यानंतर आम्ही अर्जुनचा करार केला.
बर.
अर्जुन पण सध्या आमचा टॉपला पळतोय.
अच्छा.
त्याच्यानंतर राजाची खरेदी.
हां.
जीवा पण आपला आहे, बापू शेठ आंबेकर वडकी, त्यांच्यात आणि माझ्यात जीवा आहे पार्टनरशिपमध्ये, तो पण आहे चांगला पळतोय आता.
हां. हां. म्हणजे अजून तुम्ही दुसऱ्या बी बैलांच्या बरोबर तुम्ही प पार्टनरशिप केलेली आहे मैदानात पळवण्यासाठी.
हो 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 हो.
तर आता एक कातरखटाव मैदानात तुम्ही किती वेळा आला इथं?
माझी दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ. आता ह्या तुमच्या म्हणजे चिंचाळीचा हे राजा बैल की मै किती मैदानात क्वार्टर फायनल, सेमी फायनल, फायनलमध्ये आला आहे?
अं, खूप मैदान आहे. त्या आदतमध्ये तर सर्वात टॉपला होता.
बर.
आदतमध्ये तर सगळ्यात आता दुसरा झालाय, दुसऱ्यानंतर त्याचं दुसरं तिसरंच मैदान आहे.
हां. बर.
आम्ही घेतल्यापासून तर सलग गुलालातच आहे. एक दोन मैदानं सोडली नाहीतर फायनलच्या गुलालातच आहे.
हां. अच्छा.
काय सांगाल तुम्ही?
काय बैल अ, तया- माझा होता, तयार केला मी. एकनाथ पाटील, कंदूर माझं गाव, शिराळा तालुका.
बर. अच्छा, हां.
मग मग नंतर हा बैल घडवल्यानंतर ताईंनी माझ्याकडनं अर्धा पार्टनरशिप करून विकत घेतला आहे. दोघात बैल आहे.
अच्छा अच्छा हां.
आत्तापर्यंत सर्वसाधारण पन्नास एक मैदान गुलालाचे आहेत बैलाचे.
बर. बर.
आणि आदतमध्ये टॉपलाच पळत होता.
हां.
आदत वयात अ, पेडगावसारख्या ठिकाणी सलग दोन दिवस दोन्ही मैदानात हिंद केसरीचा किताब मिळवला.
हां.
माळशिरसला पण हिंद केसरी झाला.
अच्छा.
परत महाराष्ट्र केसरी दोन वेळा मैदानात, ओपनच्या मैदानात आदत वाचताना वासरू महाराष्ट्र केसरीचा एक नंबरचा किताब
हां.
एक नंबरचा
मिळवला.
अच्छा अच्छा.
किताब आहे. घरच्या गाडीवर.
घरची गाडी पाहिली, ताईंचा अर्जुन आणि राजा.
हां.
अच्छा, तुम्ही आता म्हणाला की अनेक अ, गावचे म्हणजे बैलाशी तुम्ही करार केलेला आहे.
हो.
तर तुम्हाला हे कशी म्हणजे ह्या कधीपासून, किती वर्षांनी आवड निर्माण झाली?
दोन वर्ष झाली मी बैलगाडी क्षेत्रात आहे. दीड दोन वर्ष तर झाली.
बरं.
अं, सुरुवातीला वर्षभर स्ट्रगलमध्येच गेलं आणि जसा अर्जुनचा करार झाला, एक दहा महिना झाला आता टॉपलाच आहेत आपली बैल, टॉपलाच पळते.
अच्छा. हां. अच्छा. म्हणजे तुम्ही आता मगाशी म्हटलं शेतकरी शेतकरी कुटुंबातलं तुम्ही आहे, तर तेव्हापासून अशी बै म्हणजे बैलांची तुम्हाला आवड आहे.
हो. नाही, दोन हजार सोळापासून आपण शेती बघतोय.
बरं.
ॲक्च्युली मी राहायला असते कर्नाटकमध्ये.
हां.
आपलं फार्म, आपली शेती आहे चिंचाळेमध्ये, आटपाडी तालुक्यामध्ये.
चिंचाळमध्ये. बरं, हां.
तसं आम्ही उद्योगपतीच म्हणलं तर चालेल.
अच्छा.
पण शेती पण बघत बघत आता रिटायरमेंटचा काळ आहे, मुलींचे लग्न झाले आहेत, एका मुलीचं लग्न राहिले. शेती आपली मी बघते.
अच्छा.
शेती बघत बघत बैलगाडीचा नाद.
अच्छा अच्छा. तर अशा तऱ्हेने मंडळी, चिंचाळेचा राजा, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, तर इथे कातरखटाव मैदानात आता किती आता फायनलला पात्र झाला तो फायनलसाठी आता पात्र झालेला आहे.
हो, फायनलसाठी पात्र झाला. पात्र झाला.
सेमी फायनलमध्ये पळालेला बैल आता फायनलसाठी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.